कला विभागाच्या प्रत्येक उपक्रमाला किंवा शाळेच्या प्रत्येक उपक्रमाला अत्यंत सहकार्याच्या भावनेनं नेहमी सहकार्य करत असणारे सन्माननीय दत्त पेट्रोल पंपाचे संचालक सन्माननीय bapuji wawre या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही शाळेच्या वतीने खूप खूप सहर्ष स्वागत. दरवर्षी दत्त पेट्रोलियमच्या वतीनं सर्व सहभागी विद्यार्थ्यांना त्यांना काहीतरी देण्याचा त्यांचा मनोभाव असतो. यावर्षी तर खरं तर मी म्हटलं होतं, आमच्याकडे खूप घाईघाईत आम्ही हा कार्यक्रम संपन्न करतोय, त्यामुळे यावर्षी तसं तुम्ही काही न आणता इथं आले तरी चालणार आहे, परंतु त्यांना शाळेत यायचं तर काहीतरी विद्यार्थ्यांना घेऊनच जायचं अशी भावना त्यांच्या मनामध्ये कायम असते. कालच मी त्यांना सांगितलं की कार्यशाळेचं आयोजन आज केलेलं आहे, त्यांनी लगेच त्याची व्यवस्था केली आणि सर्व सहभागी विद्यार्थ्यांना थोडासा खाऊ ते घेऊन आलेले आहेत, तो तुम्हाला थोड्या वेळाने मिळणार आहे.